तर शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर शिमला मिरची ही जी आहे ही ओपन मध्ये करताना आपल्याला शेतकऱ्यांकडून दिसत नाही, परंतु जास्तीत जास्त याचं प्रमाण हे फक्त आणि फक्त शेडनेटमध्ये आहे. तर शेडनेटमध्ये उत्पन्न जास्त मिळतो, तर सोबतच ओपन मध्ये सुद्धा प्लॉट चांगला बनू शकतो. याचाच एक उदाहरण म्हणून आज आपण हा प्लॉट पाहत आहोत. तर याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार दादा.
नमस्कार. नाव प्रमोद दिनकर बोरगुडे, राहणार मालसाने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तर ही जी मिरची आहे ही मिरची लागवड कधीची आहे आणि व्हरायटी कोणती आहे?
ही 4 जूनला लागवड केलेली आहे, आशा व्हरायटी.
अशा व्हरायटी आहे, 4 जूनला लागवड केलेली आहे.
हा.
तर ओपनचा प्लॉट आहे.
हा, ओपनचा आहे.
किती वर्षापासून तुम्ही शिमला मिरची करता?
आम्ही 3 वर्षापासून.
3 वर्षापासून करता. तिन्ही वर्षामध्ये तुम्ही यशस्वी आहात का?
हो.
आणि तुमची दरवर्षी लागवड कधीची असते?
दरवर्षी जून मध्येच लागवड करतो आम्ही.
जून मध्येच लागवड करता. आणि त्याचं उत्पन्न तुम्हाला कशा पद्धतीने मिळतं?
उत्पन्न चांगलं मिळतं.
अच्छा, आणि आता तुमच्याकडे जे सध्या लागवड आहे ती किती एकर आहे?
हे 1 एकर आहे.
1 एकर आहे. आणि 1 एकर मध्ये आतापर्यंत किती खुडे झालेले आहेत?
आज पहिलाच खुडा झालेला आहे.
आज पहिला खुडा झालेला आहे.
हा.
आणि या खुड्याला तुम्हाला किती जाळ्या निघालेल्या आहेत?
या खुड्याला साधारण 108 जाळ्या निघालेल्या आहे आज.
100 108 पहिल्या खुड्याला.
8. हा. हा.
ओके, पहिल्या खुड्याला 108 जाळ्या निघालेल्या, बरोबर.
हो.
आणि सध्या मार्केट रेट काय चालू आहे?
मार्केट रेट 30 रुपये किलोनी दिलेली.
30 रुपये म्हणजे 300 रुपये जाळी, बरोबर.
हा. हा.
आणि एका जाळीमध्ये किती किलो देता?
10 किलो.
10 किलो. तर अशा पद्धतीने तुम्हाला वाटतं का ओपन मध्ये चांगल्या पद्धतीने पण शिमला मिरची येऊ शकते?
हो, येते ना.
कारण बहुतांश शेतकरी तर असे म्हणतात की ओपन मध्ये शिमला पाहिजे तशी बनत नाही किंवा क्वालिटी बनत नाही.
नाही, बनते बनवली तर.
तर पहिलाच खोडा झालेला आहे. फळाची क्वालिटी बघू शकता, किती चमक आहे, फुगवण आहे, कलर आहे, शायनिंग आहे, सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर आहे. आणि हा प्लॉट आपला विश्वास बसणार नाही, ओपनचा आहे मित्रांनो. आपण पाहू शकता की शिमला मिरची जी आहे ती आपण ओपन मध्ये सुद्धा करू शकतो आणि चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. याचंच एक उदाहरण म्हणून आज आपण सोग्रस येथे आलेलो आहे. या ठिकाणी हा ओपनचा प्लॉट आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने सेटिंग झालेली आहे, कशा पद्धतीने झाड डेव्हलप झालेलं आहे. पण अशा पद्धतीने चांगलं जर आपण व्यवस्थापन केलं तर ओपन मध्ये सुद्धा चांगली मिरची आपण डेव्हलप करू शकतो. याचाच एक हा उदाहरण आहे. आणि आज रोजी यांना 108 जाळ्या एका एकरमध्ये निघालेल्या आहेत. ओपनचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता झाड पण खूप छान डेव्हलप झालेलं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. सोबतच तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा आम्हाला कळवा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.